नमस्कार, मी हरिश्चंद्र सुभाष वाघमोडे, विभागीय वनाधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग, सातारा. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या मार्गदर्शनाखाली 7 जानेवारी 2025 ते 30 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये, साधारणतः 4 महिन्याच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यालयीन गतिमान सुधारणा मोहीम किंवा विशेष कार्यालयीन सुधारणा मोहीम त्या ठिकाणी राबवण्यात आलेली होती. आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा स्तरावरची कार्यालय त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये प्राधान्याने जवळपास 10 विभागामध्ये काम करण्याचे त्या ठिकाणी मॅन्डेट होते. त्याच्यामध्ये वेबसाईट असेल, नंतर सुकर जीवनमान असेल, स्वच्छता असेल, अभिलेख नोंदणीकरण असेल किंवा क्षेत्रीय कार्यालयांना भेटी असतील किंवा तक्रार निवारण असेल, नंतर नाविन्यपूर्ण उपक्रम असतील, असे वेगवेगळे पॅरामीटर त्यांनी शासनाने ठरवून दिलेले होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं होतं. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायला आवडेल की महत्त्वाचं म्हणजे आमच्या सामाजिक वनीकरण विभागाच्या माध्यमातून आम्ही सन 1982पासून ते आजपर्यंत, म्हणजे 1982 ते 30 एप्रिल 2025पर्यंत जेवढं काय रेकॉर्ड आहे किंवा जेवढे काय दस्तावेज आहेत, अभिलेख आहेत, ते सर्व अभिलेख शासन परिपत्रक 1967 अन्वये, महसूल आणि वन विभागाचं परिपत्रक आहे 1967चं, त्याच्या अनुषंगाने सर्व जे काय अभिलेख आहेत त्या अभिलेखांचं वर्गीकरण केलेलं आहे. अ, ब, क आणि ड याच्याप्रमाणे वर्गीकरण आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. हे वर्गीकरण करण्यासाठी आपण विभागीय स्तरावरती सहाय्यक वनसंरक्षक यांच्या अध्यक्षतेखाली समिती या ठिकाणी गठीत केलेली होती आणि त्या अनुषंगाने जवळपास 2 महिने आमची ही सर्व विभागीय कार्यालयातील टीम, अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी ह्या 82पासूनचे जे काही आपले अभिलेख आहेत त्याचं वर्गीकरण आणि नोंदणीकरण करण्यामध्ये त्या ठिकाणी वेळ त्यांनी घालवलेला आहे. आणि निश्चितच आनंदाची गोष्ट आहे की एवढ्या कालावधीपासूनचं जे काही अभिलेख आहेत ते आपण त्या ठिकाणी सर्व अभिलेख वर्गीकरण केलेलं आहे, त्याचे गट्टे बांधलेले आहेत आणि आता त्याचं आपण सगळ्यांचं व्यवस्थित रेकॉर्ड तयार केलेला आहे. प्रत्येक विभागाचं, प्रत्येक सेक्शनची एक वेगळी फाईल आपण त्या ठिकाणी तयार केलेली आहे. जवळपास या मोहिमेमध्ये, 2 महिन्याच्या या मोहिमेमध्ये आम्ही 802 गट्टे त्या ठिकाणी आपण केलेले आहेत आणि 14,849 फाईल आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या नोंदणीकरण केलेले आहेत. असं मोठं काम त्या ठिकाणी आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि याचबरोबर आमचे जे काही क्षेत्रीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांचे सेवा पुस्तक देखील 30 एप्रिल 2025पर्यंत सर्व आम्ही अद्ययावत केलेले आहेत, सर्व स्कॅन केलेले आहेत आणि त्याची दुय्यम प्रत त्या ठिकाणी आम्ही त्यांना, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी देत आहोत. हे दोन महत्त्वाचे काम या 100 दिवसाच्या मॅन्डेटमध्ये आम्ही त्या ठिकाणी केलेले आहेत. याचबरोबर आमच्या विभागामध्ये महिला अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांच्यासाठी आम्ही क्षेत्रीय स्तरावरती एक हिरकणी कक्ष त्या ठिकाणी स्थापन केलेला आहे. आणि याचबरोबर नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये या विभागामार्फत बांबू लागवड या मागच्या 1-2 वर्षापासून आपण माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती बांबू लागवड त्या ठिकाणी राबवत आहोत आणि त्याच अनुषंगाने आपण बांबूची रोपं त्या ठिकाणी तयार केलेली आहेत आणि ती रोपं प्रमाणित रोपं असायला पाहिजेत, क्वालिटी प्लांटिंग मटेरियल असायला पाहिजे आणि प्रमाणित रोपं आहेत आणि त्याचे रायझोमचं वर्गीकरण कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा ते रायझोम्स कशा कुठल्या ग्रेडचे आहेत हे समजण्यासाठी आपण सुरुवातीपासून म्हणजे बी कलेक्ट केल्यापासून ते आता ए आणि बी ग्रेडचे रायझोम तयार करण्यापर्यंतची सगळी प्रक्रिया जी आहे ती डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून आपण तयार केलेली आहे आणि महाफॉरेस्टवरती पब्लिश केलेलं आहे. याचबरोबर त्याचे एक लिफलेट देखील तयार केलेलं आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिक असतील, शेतकरी बांधव असतील, त्यांना बांबूचं वर्गीकरण सहजपणे ओळखता यावं याच्याबाबत कारवाई केलेली आहे. याचबरोबर आपण जर बघितलं तर विभागीय कार्यालयाच्या समोरची जी आपली संरक्षण भिंत आहे त्याच्यावरती नागरिकांना ज्या काही सामाजिक वनीकरण विभागाच्या किंवा वन विभागाच्या योजना आहेत त्याची प्रभावीपणे माहिती व्हावी त्याच्या अनुषंगाने आपण सर्व चित्र त्या ठिकाणी रेखाटलेले आहेत. आणि याचबरोबर आपण सप्टेंबर 2024मध्ये माननीय प्रधान मुख्य वन संरक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चंदनवंदन किल्ल्यावरती आपण सीडबॉलचा कार्यक्रम त्या ठिकाणी एक पेड माँ के नाम हा माननीय पंतप्रधान महोदयांचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे, तो आपण अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राबवलेला होता, त्याची देखील याच्यामध्ये आपण इन्कॉर्पोरेशन केलेलं आहे. याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये आपण बांबू लागवडीच्या माध्यमातून जवळपास 658 लाभार्थ्यांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्याचं क्षेत्र 421.73 हेक्टर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रावरती आपण त्या ठिकाणी प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्याची रक्कम जर बघितली आपण तर जवळपास 19 कोटीच्या आसपास ती रक्कम जात आहे आणि त्यापैकी प्रत्यक्ष लागवड जवळपास 104 हेक्टरवरती आपण लागवड केलेली आहे आणि 210 लाभार्थी त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. याचबरोबर जलयुक्त शिवार अभियान हे अतिशय महत्त्वाकांक्षी अभियान आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलं जात आहे आणि त्याच धर्तीवरती माननीय जिल्हाधिकारी यांनी या विभागाला टार्गेट दिलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण जिल्ह्यामध्ये 3 तालुक्यामध्ये सातारा, कराड आणि वाई या तालुक्यांमध्ये जलयुक्त शिवार अभियान 2.0 अंतर्गत जवळपास 131 कामं त्या ठिकाणी केलेली आहेत आणि त्या कामाच्या माध्यमातून प्राधान्यानं LBS असतील, गॅबियन बंधारे आहेत, वनतळे आहेत, याचबरोबर गॅबियन बंधारे, वनतळे, याचबरोबर CCT आहेत, डीप CCT आहेत, जवळपास अशा 6 प्रकारची कामं त्या ठिकाणी आपण केलेली आहेत. आणि मला सांगायला निश्चित आनंद वाटतो की लगतच्या गावामधले जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांचा देखील अभिप्राय अतिशय चांगले आहेत की त्या आपण जे काही जलयुक्त शिवारचे कामं केले त्याच्यामुळे जवळपास 23.53 TCM पाण्याचा साठा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणजे पाण्याचा साठा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, रोजगार देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि अशा पद्धतीने जलयुक्त शिवार माध्यमातून आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहे. ओव्हरऑल याचा देखील त्याच्यामध्ये आपण समावेश केलेला आहे. आता परत आपण 100 दिवसाच्या कार्यक्रमाचा जर विचार केला तर याच्यामध्ये क्षेत्रीय भेटीचा देखील त्यात प्राधान्यानं म्हणजे इन्क्लूड आहे. तर त्याच्यामध्ये जे काही राज्य शासनाचे महत्त्वाचे प्रोजेक्ट्स असतील किंवा केंद्र सरकारचे प्रोजेक्ट्स असतील त्याच्यामध्ये आपण भेटी देऊन वेळोवेळी त्याची पाहणी आणि तपासणी केलेली आहे. याचबरोबर स्वच्छता जर याचा विचार जर आपण केला तर आपण बघितलं तर आमचं कार्यालय पूर्णपणे स्वच्छ आहे आणि प्रत्येक दिवशी आम्ही आमच्या कार्यालयाला स्वच्छ करण्यासाठी 2 महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. रोज संध्याकाळी येऊन ते कार्यालय स्वच्छ करतात. याचबरोबर जे काही नीटनेटकेपणा असायला पाहिजे किंवा प्रॉपर सगळे डॉक्युमेंटेशन असायला पाहिजे किंवा पोस्टर्स असायला पाहिजेत किंवा माहिती फलक असायला पाहिजे, ते सगळे माहिती फलक आपण त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि याचबरोबर जे काही संगणीकरण करायचं आहे त्या संगणीकरणाचा एक भाग आहे सगळ्यात महत्त्वाचा ई ऑफिस प्रणाली. ती ई ऑफिस प्रणाली सध्या आमच्या विभागामार्फत सुरू झालेली नाही आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आम्ही त्याचा वापर करून प्रभावी आणि चांगल्या पद्धतीने प्रशासनामध्ये गतिमानता आणि पारदर्शकता आणण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि आमची काम करण्याची जी काही मेथडॉलॉजी आहे ती डेली म्हणजे कुठल्याही प्रकारच्या फाईल्स पेंडिंग राहता कामा नयेत, daily disposal and zero pendency या तत्वावरती आम्ही त्या ठिकाणी काम करतो आणि अशा पद्धतीनंच सर्व काम आपण या ठिकाणी करत आलेलो आहोत. आणि याच सातारा सामाजिक वनीकरण विभागाला संपूर्ण राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. याचं सगळं श्रेय माझे वनमजूर असतील, वनरक्षक असतील, वनपाल असतील, वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत, सहाय्यक वनसंरक्षक आहेत, माझ्या कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी आहेत, या सर्वांनी जवळपास मागील 3 महिन्यापासून अतिशय अथक मेहनतीनं अगदी सुट्टीच्या दिवशी देखील त्या ठिकाणी ते लोक बसलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे सगळं यश आमच्या विभागाला मिळालेलं आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांचं मी पुनश्च अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला अशी संधी उपलब्ध करून दिली, त्यांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.